स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात. गद्दार विरुद्ध खुद्दार अशी ही लढाई असून या निवडणुकीत गद्दारांना कायमचा धडा शिकवा असं आवाहन माजी खासदार विनायक राऊत यांनी केलं. Kolhapur शहरातील ठाकरे गट शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्यात, तर महापालिका निवडणुकीचे वेध लागलेत. अशावेळी शुक्रवारी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकारिणीची Kolhapur आत बैठक झाली. या निमित्तानं ठाकरे गट शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा शिवाजी मंदिरात पार पडला. त्याला माजी खासदार विनायक राऊत आणि आमदार सुनील प्रभू यांची प्रमुख उपस्थिती होती. विनायक राऊत यांनी पुन्हा शिवसेनेच्या स्वाभिमानाची आणि विकासाची मशाल पेटवा असं आवाहन केलं. तसंच Kolhapur च्या स्वाभिमानी जनतेनं गद्दारांना कायमचा धडा शिकवावा असं आवाहन केलं. तर आमदार सुनील प्रभू यांनी Kolhapur महापालिकेचा आगामी महापौर शिवसेना ठाकरे गटाचा असेल असा दावा केला. संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, नितीन बानुगडे पाटील यांची यावेळी भाषणं झाली. जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावर टीकेची झोड उठवली. येत्या निवडणुकीत टक्केवारीचा भस्मासूर गाडून टाकला जाईल असं इंगवले म्हणाले. यावेळी संजय पवार, विजय देवणे, नवेज मुल्ला, विशाल देवकुळे, अस्लम सय्यद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.